मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेसचा खोळंबा, प्रवाशांचे अतोनात हाल. काल रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुंबईहून सोलापूरकडे निघालेल्या सिद्धेश्वर एक्सप्रेस सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये बसलेल्या प्रवाशांचे मोठे हाल झाले. नेहमीच्या वेळापत्रकानुसार सकाळी सात वाजता सोलापूरला पोहोचणारी ही गाडी बारा वाजले तरी माढा स्टेशनवरच थांबून होती. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. रेल्वे प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. स्टेशनवर खाण्यापिण्याची कोणतीही सोय उपलब्ध नव्हती. त्यामुळे लहान मुले, वृद्ध आणि महिलांना तासनतास उपाशी राहावे लागले. या संदर्भात प्रवाशांनी माढा स्टेशन मास्तरकडे चौकशी केली असता त्यांना कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. उलट दुसरी ट्रेन किंवा बसची सोय करू अशा पोकळ आश्वासनांनी प्रवाशांच्या संतापात अधिकच भर पडली. हजारो प्रवासी प्लॅटफॉर्मवर ताटकळत उभे होते, मात्र त्यांना मदत करायला कोणीही नव्हते. रेल्वेच्या या गलथानपणामुळे प्रवाशांचा अमूल्य वेळ तर वाया गेलाच, पण त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रासालाही सामोरे जावे लागले. या घटनेमुळे रेल्वे प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षेची आणि सोयीची जबाबदारी गांभीर्याने घेतली पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
इधर से जंप मार के पत्थर के ऊपर सब गिरे हुए हैं सब लोग का सामान वामान लेके. अब हम लोग ट्रेन में कंफर्टेबली बैठे थे, वॉशरूम वॉशरूम सब बोला कि बस आ रही है, इसके लिए भाग के सब लोग नीचे उतर गए. अभी बस का कोई ठिकाना नहीं. अभी बोल रहे हैं बीस मिनट के बाद पांच बस आएगी, हजार जन है. मैं बोलूंगा मेरे को जाना है पहले, ये बोलेगा मेरे को जाना है पहले, किसको जाना पड़ेगा? मेरे को शुगर का प्रॉब्लम है.
मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबई से निकली हुई ट्रेन माढा स्टेशन पे रुकी हुई है. काफ़ी दिक्कत हो रही है लोगों को. पानी की सुविधा नहीं, नाश्ते की सुविधा नहीं, हर बात की सुविधा नहीं है. और वो गाड़ी मंगाते बोल के कम से कम तकरीबन तीन घंटे से बोल चुके हैं. अभी बस का तीन घंटे हो गए, अभी तक बस की सुविधा नहीं, पानी की सुविधा नहीं, कुछ भी नहीं.
बस का बोल के कितनी देर हो गई आपको? अभी तक बस नहीं आई क्या?
अभी तक बस नहीं आई हुई है.
अभी कितना टाइम बोले बस आने के लिए?
जरा बच्चे लोग काफ़ी परेशान हो रहे हैं, बूढ़े लोग परेशान हो रहे हैं. जरा नाश्ता और पानी का कुछ तो भी सुविधा कर दो और गाड़ी आने का जल्द से जल्द जरा बोल दो. काफ़ी दिक्कत हो रही है. इमरजेंसी पेशेंट भी वगैरह, शुगर के पेशेंट, बीपी के पेशेंट आए इधर पे, कुछ तो भी ये कर दो जरा.